सूर्यापासून येणारी उष्णता आणि प्रकाश ज्या रूपाने येते त्या ऊर्जेलाच सौर ऊर्जा म्हणतात. सौर ऊर्जेचा अगदी योग्य पद्धतीने उपयोग आपल्या बदलापूर वेस्टला असलेल्या हेंद्रपाडा परिसरामधील तुलसी विहार या सोसायटीमध्ये आपल्याला करण्यात आलेला आहे आणि याचंच उद्घाटन म्हणून इथे आपल्यासोबत आहे ते म्हणजे आपल्या बदलापूर शहरातील लाडके आमदार किसन कथोरे साहेब, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. त्याचबरोबर राजेंद्र घोरपडे साहेबही आपल्यासोबत आहेत, शरद तेली साहेब आपल्यासोबत आहेत. तर सर्वांशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार सर, काय बोलाल, कसं वाटतंय आज बदलापूरमध्ये छान सौर ऊर्जेचा उपयोग करण्यात येतोय?
नमस्कार. तुलसी विहार परिवाराचं मनापासून अभिनंदन करतो, कारण म्हणजे हा आदर्श बदलापूरमधल्या प्रत्येक सोसायटीने घ्यावा आणि तुलसी विहारने केलेलं हे पहिला टप्पा झाला, दुसरा झाला, अजून तिसरा एकशे वीस केवीचा पूर्ण करतात. त्यामुळे हा आदर्श घेऊन बदलापूरमधल्या सगळ्या सोसायट्यांना मी आव्हान करेन की आपण देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी केलेलं आव्हान, कितीही जरी आपण वीज तयार केली तरी ती कमी पडणार आहे, लोकसंख्या वाढते, वापर वाढतोय. जर सौर ऊर्जावर आपण सगळ्या सोसायटींनी जर वापर करायला सुरुवात केली तर देशाला हातभार लागल्याचा आपल्याला उपयोग होईल. ज्या ज्या सोसायटींनी केलंय त्या ठिकाणी प्रत्येक बाहेरच्या सोसायटींनी येऊन ते प्रकल्प पाहून जावेत आणि अशा प्रकारचे प्रकल्प आपल्या परिवाराने सगळ्यांनी सुरुवात करावेत असं मी त्यांना जाहीर आव्हान या मोहन तुळशी विहारच्या या उद्घाटन प्रसंगी करतोय. ज्या ठिकाणी त्यांना काही अडचणी उपलब्ध होतील कुठल्याही सोसायटीला, त्या ठिकाणी आम्ही सगळी मंडळी त्यांना हातभार लावण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून प्रकल्प कुठेही रखडणार नाही आणि चांगल्या पद्धतीने प्रकल्प होऊन विद्युत पुरवठा आम्हाला चांगला राहील.
धन्यवाद सर. तर राजेंद्र घोरपडे साहेब आहेत, थोडंसं बोलूया.
ठीक आहे, बस बस नको साहेबांची बोला.
तर ठीक आहे, हरकत नाही. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. आपण आता सौर ऊर्जावरती एकदा नजर टाकूया. तर हा सुंदर असा प्रकल्प तुलसी विहारमध्ये आपल्याला बघायला मिळतो आहे. बदलापूर वेस्टला आपण आलेलो आहोत. खरं तर विजेची बचत करण्यासाठी प्रत्येक सोसायट्यांमध्ये सौर ऊर्जेचा वापर, सोलार सिस्टीमचा वापर हा केले गेला पाहिजे. आणि जर आपण तुलसी विहारमध्ये बघितलं तर आता विविध ठिकाणी सुद्धा या प्रकल्पा प्रकल्पाचे जे काम आहेत ते चालू आहेत. आता एका सोसायटीमध्ये आपल्याला बघायला मिळालं आहे. कालांतराने आपण अशी अपेक्षा करू की बदलापूरमध्ये विविध अशा सोसायट्यांमध्ये जे आहे आपल्याला असेच प्रकल्प बघायला मिळतील. काही संवाद साधत आहेत इथे जे सोसायटीतले मेंबर्स आहेत ते.
माईकवर बोला.
तर आता आपल्यासोबत दळवी मॅम आहेत. तर हाय मॅम, काय बोलाल, कशी मेहनत घेतली आणि कसे, म्हणजे जर आपण बघितलं तर बदलापूरमध्ये आपल्याला खूप कमी अशा सोसायटी आहेत जिथे सोलार सिस्टीम बघायला मिळते. कशा अडचणी आल्या सोलार सिस्टीम बनवत असताना इथे?
अरे बापरे, म्हणजे हे खरं म्हणजे आमचं आताच्या यांचं हे यश नाहीये, आमच्या या सगळ्या, तुम्ही पण या हातर्गे सर, देशमुख सर, हां, तर आमच्या ह्या सगळ्यांचं आणि आमची जी माझी जे कमिटी होत्या त्यांचं महत्त्वाचं आहे, कारण की त्यांनी ते बीज रोवलं आणि ते कुठेतरी आता रोपटं कुठेतरी उभं राहिलं आणि त्याचा सगळ्या जणांना इतकं तो तो जो जो आनंद आहे ना, तो आनंद आज सगळ्यांना मिळतो आहे की कुठेतरी त्या याला यश मिळालं.
सर या.
आणि खरोखरच मी तर सर्वांनाच एक विनंती करते की हा जो आहे आपला सौर ऊर्जेचा, हा सौर ऊर्जेचा प्रकल्प खरोखरच सर्वीकडे हा सुरू झाला पाहिजे, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये जे टंचाई भासणार आहे त्या टंचाईला आपल्याला तोंड देता येईल. धन्यवाद.
तर काय महत्व सांगाल सर, सौर ऊर्जेचं जे आहे, आता सध्या जर सोसायटीमध्ये कोणती सगळ्यात जास्त महत्वाची समस्या होती आणि सौर ऊर्जेमुळे ती मिटणार आहे?
आता समस्या म्हणजे आमचं बिल दर महिन्याला कॉमन ॲम्युनिटीजचे सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये येत होते, तर त्या वर्षाला आठ साडेआठ लाख झाले.
बरोबर.
तर ते आमचे मोठ्या प्रमाणात वाचले आणि ते आम्ही आता दर महिन्याला तीच अमाऊंट एफ डी करणार आणि जे एफ डी तोडून आम्ही केलं होतं विकासाचं काम हे सौर ऊर्जेचं, तीच एफ डी आता डबल करायच्या मागे आहे. आणि सगळ्यांनी ती एफ डी पहिल्या जुन्या जेवढ्या कमिटी आहेत त्या सगळ्यांनी त्याला म्हणजे एफ डी करत गेले त्या लोकांनी. पण आमच्या काळात तो आला की सौर ऊर्जेला वापरण्याचा आणि सगळ्यांची आताची मागणी पण आहे, पंतप्रधानांची योजना आहे, त्यामुळे आम्ही ते याच्यात आणलं, स्वरूपात आणलं.
तर काय बोलाल, बदलापूरमध्ये भरपूर कमी अशा सोसायटी आहे जिथे सोलार सिस्टीम आहे आणि तुलसी विहारमध्ये भरपूर विंग आहेत, तर बाकीच्या विंगला पण सजेस्ट करणार आपण सोलार सिस्टीमसाठी?
नाही नाही ऑब्व्हियसली काय झालं आहे की ह्याच्यामध्ये ना
सर्वांना नम्र विनंती आहे की ब्रेकफास्ट ठेवलेला आहे, तो प्रत्येकाने कॉर्नरला जाऊन तिथे ब्रेकफास्ट आणि पाण्याची सोय आहे.
ह्याच्यामध्ये आहे ना, आता आपला जे सोलारचा जो विचार होता ना की आम्हाला हे आमचं म्हणजे म्हणतो ना, चांगली गोष्ट आहे की आम्हाला आत्तापर्यंत सगळे चेअरमॅन जे आहेत ना, पदाधिकारी, हे खूप छान भेटले. त्यामुळे आमच्याकडे सेव्हिंग ही चांगल्या प्रकारे राहिली आणि मग आता पैसे आहेत, मग ते चांगल्या कामासाठी आम्ही वापरले. ते चांगले काम म्हणजे सौर ऊर्जा आहे आणि बाकीची पण आपली जी विकासाची कामं आहेत ना, जो फंड आहे ज्या पहिल्या कमिटीमधून, त्यामुळे आम्हाला त्याचा फायदा भेटला आणि आम्ही ते सौर ऊर्जा आणि बाकीच्या विकास कामांमध्ये आम्ही तो वापरतोय.
सर्व मान्यवरांनी रिफ्रेशमेंट घेऊन जायचं.
त्यामुळे आम्हाला आमचं नशीब चांगलं आहे की आमचे सगळे वन सिक्स्टी एट मेंबर्स हे खूप छान आहे, खूप सपोर्टिव्ह आहे, खूप छान, चांगलं वाटलं.
काही मेंबर्स हे आहेत तिथे, आपण त्यांच्याशी बोलूया. वेगळा आनंद आहे, माहित नाही का, बचत करायला महिलांना खूप आवडते. काय बोलाल मॅम?
ऍक्च्युली बचत तर होणारच आहे आम्ही, पण ह्या सगळ्याला कारणीभूत आमची जी सोसायटीची कमिटी आहे, आम्ही पूर्ण सोसायटीच्या वतीने मी त्या कमिटीचे आभार मानते. आमचे चेअरमॅन मॅडम, सेक्रेटरी सर आणि ट्रेझरर सर, सगळ्यांचे आभार मानते. ह्यांच्यामुळे आमची जी पुढची बचत आहे, आमच्या ज्या फॅमिली, आमच्या जनरेशन्स आहेत नेक्स्ट, त्यांच्यासाठी हे खूप सोयीचं होल झालेलं आहे.
त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे या प्रोजेक्टसाठी, तर त्यांचा खूप आभार, एवढंच.
काय बोलाल?
इथे काही नागरिकही बघतोय आपण, सगळेच आज आलेले आहेत आणि एक वेगळाच आनंद आहे. काही तरुण पिढी आहे. काय बोलाय सर, आज कसं वाटतंय
अ, असा कार्यक्रम म्हणजे आम्ही बघितला आमच्या सोसायटीमध्ये, याचा खूप अभिमान आहे. आणि असे कार्यक्रम अ, तुलसी विहारला एक आयडियल म्हणजे संकुल धरून सर्वांनी बदलापुरातल्या एक अनुकरण केलं तर सगळ्यांचाच फायदा आहे.
सोसायटी म्हणून?
आम्ही हा फक्त आमचं बिल झिरो होण्यासाठी केलेला आहे आणि बिल झिरो होतं हे बघितलंय म्हणून केलेलं आहे. बस, thank you madam.
खूप छान माहिती इथे आपल्याला मिळालेली आहे. तर बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. आणि तुमच्या देखील सोसायट्यांमध्ये असा काही उपक्रम केलेला असेल तर त्याची माहिती आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा.
सगळे इकडे बघा, कॅमेरा लागलाय.
कॅमेरा लागलं, मला बोलता येत नाही, आहे ती बोलते. सगळ्यांनी मुलांनी चांगलं केले काम, सगळ्या मुलांनी आपल्या सोसायटीतले. आणि सोलार बसवला त्याच्यामुळे आनंद आहे. आणि गॅस पण येते ना, त्याच्यामुळे पण मला आनंद आहे. एवढा पाणीचा थोडा मला तक्रार आहे, पाणी आमच्याकडे नीट येत नाही. आहे, मला बोलायचं होतं पहिल्यापासून, मला ना पाणी जास्त लागते, बिचारा त्याला बडबडते.
माझ्या आईला स्पेशली पाणी.
बरोबर आहे, आपण तुलसी विहारचं नाव मागेही गेल्या दोन तीन महिन्यांपूर्वी बघितलं होतं, पाण्याचे टँकर येत होते. बघू काही येणाऱ्या काळामध्ये नक्कीच तो इश्यू सॉल्व्ह होणार.
त्याच्यासाठी माझा मुलगा गावी ठेवला मला पाण्यासाठी, विचारा त्याला.
तर बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. आज आपण बदलापूर वेस्टला तुलसी विहार या सोसायटीमध्ये आलो होतो आणि तिथे सोलार सिस्टीमचा अगदी छान अशा पद्धतीने वापर करण्यात येत आहे. सोलार सिस्टीमचा प्रकल्प जो आहे तो उभारण्यात आलेला आहे आणि त्याचमुळे कुठेतरी इथे जे गृहसंकुल आहे त्यांना विजेची समस्याला जे तोंड द्यावं लागत होतं ते कुठेतरी आता थांबणार आहे. तर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते तेही मांडत चला. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.